दुसऱ्याचं मात्र करतो की काय?
सुकून का नाम सुना है? हाय हाय, इतना सुकून.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज होता भव्य दिव्य असं ब्राह्मणवाडेकरांचं ओपन बैलगाडा शर्यतीचं यात्रेचं मैदान. मैदान हे 9 वाजता चालू होत असल्याकारणाने 7 वाजेपासूनच गर्दी चालू होती आणि आपले बैल मालक बैलांना घेऊन 7 वाजताच मैदानात हजर झाले होते. मित्रांनो, गर्दी पाहू शकता, गाड्या यायला सुरुवात झाली आहे. सिन्नर या तालुक्यातील भव्य दिव्य असं ब्राह्मणवाडे या उत्तर महाराष्ट्र केसरी म्हणून हे मैदान आयोजित केलं होतं. या मैदानात मोठमोठ्या बैलांनी सहभागी घेतला होता, जसे की चिमण्या, पाच भावांचा गिरणारेकरांचा पाच भावांचा साज पक्षा, शाकीरभाई यांचा चिमण्या होता, साई 1111, विराट, लखन इत्यादी अनेक बैल या मैदानात दाखल झाले होते. तसंच मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपण भेटूया व्हिडिओच्या शेवटी. नमस्कार.
आलेल्या सर्व गाडा मालकांचे ब्राह्मणवाडी नगरी सहर्ष स्वागत. श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सव भव्य बैलगाडा शर्यत ब्राह्मणवाडी येथे आलेल्या सर्व बैलगाडा मालकांचे ब्राह्मणवाडी नगरी सहर्ष असे स्वागत.
6 1 10 नंबर तास आणि इकडून 3 4 5 आणि 7 वरती गाड्या पळतोय.
वाघ्याची गाडी झाली, मारली साईची, मारली साईची गाडी मारली मारली मारली.
तिकडे साई पळतोय, इकडून त्याला लढत देतोय. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि पाहायला मिळाली गड क्रमांक 22 मध्ये बेड्याचा पारला फेकला, अशी लढत झाली.
मागे होता का रे? काय यांची स्क्रीन लय बारीक आहे रे.
त्याला काय वाघ्या पळाला जीवन ना.
नाही रे,
त्यांचं
निघाली साई,
साई पुढे आहे पाय.
व्हिडिओ शूटिंगचा आधार घ्या.
साई लागली, साई लागलाय.
नाही रे, नाही नाही, थांब, सारखं आहे काहीतरी, सारखं वाटत आहे बरं का.
अरे शाकीर बाई
नाही
हा गणेश
थोडी देर लोटला.
दिसत आहे काही.
असतील ते जवळ
वाघ्या वाघ्या पळून राहिला.
गणेश मुलीवर कुठं असतील इथे या बाजीराव नाना आपल्या इथे वाट पाहतायत.
नाही रे, साईचे अरे.
अरे ते शाकीर पाटवले बेंचत बाईला शब्द कसा लोटला बाल की.
अरे बंटी देऊ का? गाडी क्रमांक 21 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. जय कोरोना आता प्रसन्न 2020 ग्रुप शेलूकरांचा सुंदर पळाला.
यो बाबू
नाही रे, मागाची मागाची
पब्लिक फेवरेट सुंदर पळाला.
ती 22 आहे.
सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर गाडी सोडूया पात्र. क्रमांक 22चा निकाल, निकाल आणि निकाल. 22 मध्ये दोन गाड्यांच्या अटीतटीची लढत झाली.
ए येड गांड्याला ना बंद कर रे.
शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी सव्वा संतोष टेरकर ठाणे
तेव्हा साईची.
लाली बाई लर रे बेंच.
विटा मुंबई यांचा हिंदकेसरी साई 11-11 या गाडीचा एक नंबराला विजय मुद्रा मार्गाचा शाकीर तात्याचा हार्दिक हार्दिक अभिनंदन. शाकीर तात्या वजीर आणि
आणि त्यांचे भाचे यांच्या ठिकाणी संयोजक आयोजक ब्राह्मणवाडी यात्रा कमिटी यांच्या वतीने सहर्ष आणि सहर्ष असं स्वागत आहे.
शाकीरभाई यांचा चिमण्या गटपास.
ज्यांनी या स्पर्धेकरता सहकार्य केले त्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
हेला ओम बजरंग मित्रमंडळ ब्राह्मणवाडे, 2ला रोहित करते भाटवाडी, 3ला बसवा प्रसन्न बैलगाडी संघटना खोपडी, 4ला जय पराजय ग्रुप नाशिक, 5 वरती आई तुळजाभवानी प्रसन्न देवा ग्रुप पिंपरी, 6 वरती बसवा महाराज प्रसन्न दिगंबर छबराव गीते, 7 वरती रेणुका माता प्रसन्न बापूशेठ बुरका, 8 वरती गावदेवी माता प्रसन्न श्री प्रभाकर देऊ सालकर, 9ला भोलेनाथ प्रसन्न हिरा ग्रुप आणि 10 वरती जयवीर ग्रुप अजय भाऊ आदित्य अडवसेठ जेल रोड दशक यांचा हिंद केसरी भैरव सेठ. हा 14 वळला, पाठीमाग 15 वाले सज्जना निशाणवर झाला.
चिमण्या गटपास.
अविनाश रामराजे, अविनाश रामराजे किंवा अर्जुन किते, अविनाश रामराजे किंवा अविनाश किते. वया 14 मैदानातील वया फक्त बैलगाडी मालक गाड्या उभ्या करा. कर्जे वाटवाडीकर
येथे आमचे हितचिंतक नामदेव गीते यांचंही आगमन झालेलं आहे. धन्यवाद.
या ठिकाणी प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि उद्योजक आजच्या मैदानाचे द्वितीय क्रमांकाचे बक्षीस दाते आदरणीय श्री निखिल सेठ काजे रावणगाव पुणेकर यांच्याकडून 14 या मैदानातील सुटला आणि 14 मध्ये लढत चालू आहे. 7 गाड्या पथक आणि 7 गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळते. पाठीमागे भुरा उडते, पाड्याल ब्लॅक ब्लॅकचा साज आहे आणि भोळा शंकर आणि मावजा आहे. बघूया कोण बाजी मारते. आणि शेवटच्या क्षणाला तोंडाव निकाल घेतला. समोरच्या बाजूला व्हा.
बंटी. गट क्रमांक 14चा निकाल, निकाल आणि निकाल. 14चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावली गाडी रेणुका माता प्रसन्न बापू शेठ पुरकर, राजेंद्र जगदाळे सर यांचा घरचा साथ, टायगर आणि मथुर या गाडीचा एक.